नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोलापूर येथे आर बी दयावान बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष विश्वभूषण कांबळे यांचे भ्रष्टाचाराविरोधात आमरण उपोषण सुरू. सोलापूर येथे आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने सोलापूर महानगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभाग या कार्यालयाकडून सन दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत भ्रष्टाचार झाला असून संबंधित अधिकारी व ठेकेदारांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. संबंधित अधिकारी व ठेकेदारांवर कारवाई करण्याची मागणी करत आर बी दयावान संस्थेचे अध्यक्ष विश्वभूषण कांबळे यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. या उपोषणाची दखल अनुसूचित जाती जमाती आयोगाचे महाराष्ट्राचे गोरक्ष लोखंडे यांनी घेतली असून त्यांनी उपोषणकर्ते विश्वभूषण कांबळे यांची भेट घेतली.
काम सब डिव्हिजन विभाग व सोलापूर महानगरपालिका या या प्रशासनाकडून एकवीस व चोवीस या कालावधीमध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे दलित वस्तीचे निधी होते ते प्रथमतः सर्व हे दुसरीकडे वळवण्यात आलेले आहेत आणि बोगस बिल एकवीस आणि बावीस मधले हे पूर्णतः महापालिका प्रशासनाने काढलेलं आहे. या ठेकेदारांना अधिकाऱ्यांशी संगनमत, अधिकाऱ्यांना इंजिनियर, इंजिनियरची वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत असे यांचं पूर्णतः हा रॅकेटच या प्रशासनामध्ये चालू झालेला आहे. त्याच पद्धतीने एकवीस व चोवीस या कालावधीमधील जे पहिले एकवीस आणि बावीस मधले तेहतीस कोटी सहासष्ट लाख रुपये जे होते ते महालोकशाहीर अण्णाभाऊ साठे सर्व कामं दुसरीकडे वळवण्यात आलेले आहेत. व त्याच पद्धतीने मूलभूत सुविधा, नगरोत्थान, दलित वस्ती सुधारणा योजना व महापालिकेचे कमीत कमी बारा ते तेरा जे योजना आहेत हे पूर्ण योजना हे दुसरीकडे वळवण्याचं काम महापालिका प्रशासनाने केलेले आहे. त्याच पद्धतीने एका कामाचे दोन दोन निविदा या महापालिका प्रशासनाने काढून बोगस बिल करण्याचं काम या ठिकाणी महापालिका प्रशासनाने केले आहे. त्याच पद्धतीने एकवीस बावीस मधले तर ते काम बघितले व बावीस आणि तेवीस मधले जे काम आहेत ते अद्यापही संपत नाहीत. जे परिसरामध्ये एक ते सव्वीस प्रभागामध्ये जर फिरलं तर पूर्णतः हे काम अजूनही चालू आहेत. त्याचनंतर तेवीस आणि चोवीस या कालावधीमध्ये कोट्यावधी रुपयाची प्रशासकीय मंजुरी घेण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने अकरा कोटी रुपये, एक एक कोटी रुपये, आठ कोटी रुपये, दीड कोटी रुपये, तेवीस कोटी रुपये, साठ लाख, सहासष्ट लाख असं म्हणजे जेणेकरून दोन कोटी रुपयाच्या वरी प्रशासकीय मंजुरी या कालखंडामध्ये तेवीस आणि चोवीस मध्ये घेण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सब डिव्हिजन विभागाकडून दीड कोट, सव्वा कोट व अजून एक अडीच सव्वा दोन कोटी रुपये म्हणजे असं प्रशासकीय मंजुऱ्या घेऊन कामं प्रशासनाकडून पूर्ण प्रभागामध्ये चालू आहेत. त्याच पद्धतीने या सर्व कामांची वैयक्तिक सखोल चौकशी करून जे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जे दलित वस्तीचे जे निधी आहेत ते दुसरीकडे वळवण्यात जे आलेले आहेत ते त्यांच्यावर जे अधिकारी आहेत त्यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे. जे बोगस बिलं काढण्यात आलेले आहेत त्याची संबंधितांनी संबंधित त्याची पाहणी करून त्याची सखोल चौकशी करून त्यांच्यावर संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात यावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे कामं झालेले आहेत ते निकृष्ट दर्जाचे जे कामं झालेले आहेत तर त्याची पाहणी करावी आणि जे संबंधित आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करून जे ठेकेदारांना जे बिलं देण्यात आले ते बिलं पूर्णतः वसूल करून नव्याने काम चालू करण्यात यावं. जे मुकुंदनगरमधलं सार्वजनिक शौचालय.